मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सिंधू वसतिगृहाचे लोकार्पण. विखे पाटील फाउंडेशन, अहिल्यानगर. अहिल्यानगरमध्ये पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशनच्या सिंधू वसतिगृहाचे लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते संपन्न झाले. या वसतिगृहात सुमारे सहाशे विद्यार्थिनींना सर्व सुविधा व सुरक्षिततेसह निवासाची व्यवस्था करण्यात आली आहे. लोकनेते डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या त्र्याण्णवव्या जयंतीनिमित्त या वसतिगृहाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुजय विखे पाटील, आमदार मोनिका राजळे, आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी या वसतिगृहाची पाहणी करत समाधान व्यक्त केले.
अशी एक मी अशी एका लाईनमध्ये माझी प्रतिक्रिया दिली. एकतर पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या स्मारकासाठी जो काही पुढाकार माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतला तो निश्चितच स्वागतार्ह आहे. त्याचबरोबर आपल्या जिल्ह्यात शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचं बऱ्याच वर्ष प्रलंबित विषय होता, तो मार्गी लागला. मुलींचं स्वतंत्र I T I सुरू करण्याची घोषणा झाली. त्यामुळे मला वाटतं जिल्ह्याच्या करता, जिल्ह्याच्या विकासामध्ये आणि ज्ञानेश्वर सृष्टीकरता पुढच्या काळात, पुढच्या टप्प्यात आपण त्यालाही निधी देऊ असं त्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आश्वासन दिलेलं आहे. मला वाटतं जिल्ह्याच्या एकूण विकासात्मक प्रक्रियेमध्ये आपला जिल्हा आता मुख्य नकाशावर आलेला आहे देशाच्या, अति समाधानाची बाब.
लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुका लागतील असं कशा पद्धतीने रणनीती असेल?
ते स्वतः माननीय मुख्यमंत्री आता पक्षाच्या कार्यकर्त्या बैठकीत जाहीर केलं की आपण निवडणुकीला महायुती म्हणून सामोरे जाणार आहे. एखादा अपवाद असेल पुढे, परंतु महायुती म्हणून निवडणूक करायची, सामोरे जायचं असं निर्णय असं आम्ही ठरवलं, असं त्यांनी स्वतः जाहीर केलं.
अहिल्यानगर जिल्ह्यात विधानसभेत मोठा महायुतीला मोठं मत मिळालं आहे. पुढच्या निवडणुकांमध्ये कशी परिस्थिती राहील?
ह्या जिल्ह्यामध्ये मी अतिशयोक्ती सांगत नाही, परंतु मला पूर्ण विश्वास आहे की हा पूर्ण शतप्रतिशत हा महायुतीचा जिल्हा आपल्याला पाहायला मिळेल. फक्त स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जेवढ्या येतील, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगरपालिका, महानगरपालिका या ठिकाणी महायुतीचाच नगराध्यक्ष राहील, महायुतीचा जिल्हा परिषद अध्यक्ष होईल आणि महायुतीचाच महापौर होईल.
सिंधू मुलींची वसतिगृह आज आपण लोकार्पण केलेलं आहे. नवीन चांगल्या सुविधा या विखे फाउंडेशनमध्ये केलेल्या त्याचं उद्घाटन आज मुख्यमंत्र्यांच्या
आमच्या खरं माधवश्रींच्या स्मरणार्थ आपण खरं म्हणजे त्या त्यांचं नाव ते हॉस्टेल दिलं आहे. आणि जर हॉस्टेलची एकूण रचना जर पाहिली, मला वाटतं आपल्या जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण राज्यामध्ये अशा प्रकारचं अत्य अत्याधुनिक अशा प्रकारच्या सोयी मुलींच्या दृष्टीने विशेष करून जे जे आपण दिल्या आहेत.
राज्य
त्यामुळे मला वाटतं फाउंडेशन केवळ फाउंडेशन प्रति दिवशी म्हणजे प- ज्या मी आता आपल्या एकूणच काम कामामध्ये जो बदल करतोय, आता आपल्याकडे ऑर्गन ट्रान्सप्लांट सेंटरमध्ये आता सातत्याने किडनी ट्रान्सप्लांट, किडनी रोपण शस्त्रक्रिया सुरू झालेल्या आहे. उत्कृष्ट कॅन्सर सेंटर आपला आहे. बाकी तर सगळ्या डिपार्टमेंटमध्ये उत्तम प्रकारचे आता जे काही नी जॉईंट रिप्लेसमेंट आहे, हिप जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरीज आहे. मग आज आपल्या जिल्ह्यामध्ये जर विचार केला तर आपण सध्या सगळ्यात प्रथम क्रमांकावर आहोत. उत्कृष्ट वैद्यकीय सेवा सामान्य नागरिकाला उपलब्ध करून देणं, गरीबातल्या गरीब माणसाला उपलब्ध करून देणं, हा जो विचार आणि आदरणीय खासदार बाळासाहेब विखे पाटलांचा होता, त्या विचारधारेवर आम्ही सगळं म्हणजे आज काम करतो.
मॉक ड्रिल करण्याचा निर्णय जो आहे तो तिथल्या युद्ध परिस्थिती ज्या वेळेला असते त्यावेळेला.
आता माहीत आहे, तर मला वाटतं त्या संदर्भात केंद्र सरकारच्या काही गाईडलाईन्स असतील त्याच्यावर मी भाष्य करणं उचित नाही.
आपला जिल्हा नाही सर.